कृष्णा नदीला आलेल्या पुरात पाण्याच्या प्रचंड प्रवाहाला भेदत SANGLIच्या जलतरणपटूंकडून पोहत जाऊन संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेण्याची परंपरा. कृष्णा नदीला आलेल्या पुरात पाण्याच्या प्रचंड प्रवाहाला भेदत SANGLIच्या जलतरणपटूंकडून पोहत जाऊन संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेण्याची परंपरा यंदा देखील जोपासण्यात आली आहे. कृष्णामाई जलतरण सदस्य, डॉक्टर सरकार ग्रुप, कृष्णामाई स्वच्छता अभियान सदस्य या सदस्यांनी श्रावणानिमित्त कृष्णाकाठच्या जलतरणपटूंसह एकत्र येत SANGLI ते हरिपूर संगमेश्वर मंदिरापर्यंत पोहत जात दरवर्षीप्रमाणे यंदा देखील हा उपक्रम राबवण्यात आला. SANGLIतल्या स्वामी समर्थ घाटावरून कृष्णा नदीच्या पात्रात उड्या घेत थेट हरिपूर इथल्या कृष्णा वारणा संगमावरील असणाऱ्या संगमेश्वर मंदिरापर्यंत अवघ्या 5 किलोमीटर अंतर असणाऱ्या 45 मिनिटांमध्ये पार देखील करण्यात आलं आणि यामध्ये सर्व वयोगटातील जलतरण सदस्य मिळून 50 ते 60 जणांच्या चमूने एकसंघपणे हा उपक्रम यशस्वी केला. यामध्ये पट्टीचे पोहणाऱ्या तरुणांपासून वृद्ध आणि महिला देखील सहभागी झाल्या होत्या. गेल्या 28 वर्षांपासून सांगलीकर जलतरणपटूंकडून कृष्णेची पाणीपातळी 35 फुटांवर गेल्यानंतर SANGLI ते हरिपूर पर्यटन पर्यंत पोहत जाण्याचा उपक्रम राबवण्यात येतो आहे. यामध्ये जलतरणपटू दरवर्षी संगमेश्वरच्या दर्शनासाठी SANGLI ते हरिपूर पोहत जात असतात आणि अनेक वर्षांपासून ही परंपरा सांगलीकरांनी अखंडितपणे पाळलेली आहे. त्यासाठी आधी सरावही केला जातो. सर्व प्रकारची सुरक्षित जबाबदारी घेऊन नियोजनपूर्वक ही जलदौड पूर्ण केली जाते. Bureau report, SBN Marathi, Sangli.